यानंतर तांसेन भाई ननवरे हे मार्गदर्शन करते.
जय भीम. वेळ बराच झालेला आहे आणि माझे स्वतःला फार भाग्यवान समजतो. आज या नामांतर वर्धापन दिनाच्या निमित्तानं या DM मामांच्या अध्यक्षतेखाली जो कार्यक्रम झाला आणि सर्व तरुण क्रांतिकारी कवी सहकारी मित्र यांची भेट झाली, त्यांच्या कविता ऐकायला मिळाल्या, ही माझ्यासाठी फार मोठी आनंदाची बाब आहे. मित्र, ज्या परिस्थितीत आपण आज इथे बसलो आहोत आणि विशेषतः या देशातला आंबेडकरी समाज या परिस्थितीमध्ये सापडला गेलेला आहे आणि त्या परिस्थितीमध्ये आज इथे आपण सर्व बसलो आहोत. माझ्या अशा अपेक्षा होत्या की असं म्हणतात की जे न देखे रवी ते देखे कवी. कवी लोकांनो, मला तुमच्याकडून फार अपेक्षा आहे. चिंतामणला माहिती आहे, हा जो 17 वर्षाच्या नामांतराचा लढा आहे, कुणाची साथ नाही आम्हाला. पोलिसांचं काय सहन केलं भाग वेगळा, परंतु नामांतराचे गाणे जे ऐकायचो तेव्हा एवढं हत्तीचं बळ यायचं. एकदा मनमाड स्टेशनमध्ये चिंतामण जेवण नाही आणि असं पोलिसांचा लाठी हल्ला घेऊन आलो होतो. सतीश बागुल नावाचा मनमाडचा आपला कार्यकर्ता वारला तो. रात्री 2 वाजता त्याला बोलत, त्यांनी पहाटे 6 वाजेपर्यंत एकच गाणं म्हटलं, जरी संकटाची काळरात्र होती तरी भीमा तुझी साथ होती. दुपारी रात्री 2 ते पहाटे 7 वाजेपर्यंत आम्ही एकच गाण्यावर दिवस काढला, ट्रेन पकडून आलो. गाण्यामध्ये शब्दामध्ये प्रचंड ताकद आणि ती ताकद घेतलेले, पोचलेले, बाळगलेले, अभ्यास केलेले सगळं आपण कवी लोक आहोत. माझ्या अशा अपेक्षा आहे की ते आम्हाला सुचत नाही, आम्ही सर्वत्र कार्यकर्ते आहोत. माफ करा, आमच्या नेत्यांनाही सुचत नाही, पण कवीला सुचवायला काय हरकत, काय हरकत. वामनदादा कर्डकांना आपण मानत असाल, ओळखत असाल. वामनदादा कर्डक नाशिकचे आहे, पण वामनदादांनी दादासाहेब गायकवाडवर आयुष्यात गाणं लिहिले, दादासाहेब गायकवाडाच्या विरोधात गाणं लिहिले.
आणि वामन दादांनी दादासाहेब गायकवाडांच्या जीवनावर जे शेवटचं गाणं लिहिलं ते त्यांच्या अंत्यविधीच्या आदल्या दिवशी दादासाहेबांचं प्रेत समोर ठेवलं होतं. वामनदादा डिसेंबर महिना थंडीचा दिवस होता, अंगावर काहीतरी घेऊन तो बसलेलं, कोण लक्ष दिलं. गेला फुलमाळी गेला तो तारणहार, भीमसैनिकांचा होता तो सरदार, वामनदादा गेला. या गाण्यात आणि एक गाणं म्हटल्यानंतर हे गाणं लोकांपर्यंत पोहोचलं. दुसऱ्या दिवशी गेलं ते गाणं, वामनदादाच्या विषयीचा लोकांचा असलेला सगळा राग म्हणजे शेवटी ताकद त्याच्यामध्ये. आणि ज्या परिस्थितीत आलो मी, खरं म्हणजे अशा कार्यक्रमाला मी नामांतराच्या सहकार सत्कार काय म्हणतात ना, सोहळ्याला कधी जात नाही. म्हणजे पहिली वेळ औरंगाबादला जातो अभिवादन करण्यासाठी. आणि काय करायचं, नामांतराचा काही संबंध नाही, तेही नामांतर मी म्हणून देतो. नामांतराचं मी काय केलं तेही सांगतात. आणि मग त्या ठिकाणी आपल्यासारख्याने जाऊन मला तर ते सहन होत नाही आणि आवडत नाही. महात्मा गांधीच्या नेतृत्वात या देशामध्ये स्वातंत्र्याचा जो लढा झाला, अभूतपूर्व असा लढा असेल, संपूर्ण देश महात्मा गांधीची पाठीशी उभा होता. आणि मला जर कोणी प्रश्न विचारला की या देशामध्ये स्वातंत्र्यानंतरचा दुसरा मोठा लढा कोणता, तर मी सांगेन मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा लढा. या मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराला विरोध करणारे कोण होते? गोविंदभाई श्रॉफ, बनिया मारवाडी म्हणून, अनंत भालेराव, नाना कुरुंदकर, कॉम्रेड आहेत की कॉम्रेड VD Deshpande, ही सगळी बुद्धिवंत पुरोगामी मंडळी त्या लढ्याचं नेतृत्व करत होते. कवींना माझा प्रश्न आहे, 17 वर्ष मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराला विरोध कुणी केला? दंगल झाली, जाळपोळ झाल्या, अत्याचार सांगायची गरज नाहीये, चिंतामणी मंगेशनी सर्व सांगितलंय. हा विरोध कोणी केला? तर त्यावेळेस असं सांगितलं गेलं की मराठवाडा ही आमची अस्मिता आहे. आम्ही त्यांना म्हणालो मराठवाडा हा जातीवाचक शब्द नाहीये, मराठवाडा प्रदेशाची अस्मिता आहे. आणि मराठवाडा एक प्रदेशाची अस्मिता नाही, ती आमची जाती अवस्था आहे. या एका भावनेतून विरोध केला. आणि काल परवा जरांगे आला तर तो मराठ्याच्या अस्मितेच्या बाजूला ठेवून तो आता कुणबी म्हणून यायला लागला. तेव्हा कुठे गेली अस्मिता?
आता कुणबी झाले ते तुम्ही कवी लोकांनी यासाठी सांगितलं की यावर तुम्ही लिहावं, तुमच्याकडे खूप खूप काय करू शकतो. आणि मग परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डेमोक्रेसीची, लोकशाहीची व्याख्या केलेली आहे. बाबासाहेब म्हणतात लोकशाहीची व्याख्या अनेक लोकांनी केली आहे, जगातल्या मोठमोठ्या तत्वज्ञानांनी केलेली आहे. Democracy is the people, for the people, by the people. बाबासाहेबांनी असं नाही, बाबासाहेबांनी फार सोपं सांगितलं, अशी राजकीय व्यवस्था, अशी राजकीय रचना की ज्या रचनेमध्ये, ज्या शासन पद्धतीमध्ये सामाजिक आणि आर्थिक परिवर्तनाचे निर्णयाची अंमलबजावणी करताना रक्त सांडणार नाही, जाळपोळ होणार नाही, अशी शासकीय व्यवस्था. माझ्या आयुष्यातला पहिली प्रकार आहे हा. माझं आजोबा 75 वर्षाचं वय. मंगेशनी सांगितल्याप्रमाणे थोडीशी दुरुस्ती करतो. 27 जुलै 78 रोजी वसंतराव नाईकने वसंतदादा पाटलाचं सरकार, वसंतदादा पाटलाच्या सरकारने विधानसभेत, विधान परिषदेत नामांतराचा ठराव आणला. 66 साली मराठवाडा विद्यापीठाला शंकरराव खरात कुलगुरू होते आणि आमचे मित्र माधव बोर्डे त्यावेळेस सिनेटचे अध्यक्ष होते. त्या 66 साली शंकरराव खरातांनी विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्याचा ठराव विद्यापीठाच्या सिनेटमध्ये मंजूर केला. त्याला कारण पण होतं की अत्यंत हालापेष्टा सहन करून परमपूज्य बाबासाहेबांनी मिलिंद कॉलेजमध्ये, मिलिंद कॅम्पसमध्ये जे बाबासाहेबांच्या शिक्षणाची जी केली, फार मोठा कॅम्पस आहे आणि त्या मराठवाड्यातलं पहिलं शैक्षणिक काम बाबासाहेबांनी तिथे सुरू केलं. औरंगाबाद का निवडलं याच्यात वेगळं आपण बोलू आपण. आता औरंगाबादमध्ये नागपूर, विदर्भ, मराठवाडा, मुंबई, नागपूर, नाशिक सगळ्या महाराष्ट्रातून लोक येतात. औरंगाबाद सेंटर आहे. हो, तर आणि बाबासाहेबांचं शैक्षणिक कार्य त्यात, आणि मग तो ठराव विद्यापीठाने मंजूर केला, सरकारने मंजूर केला. आणि मग मला सांगितल्याप्रमाणे जर कायदे मंडळात, कायदे कौन्सिलमध्ये कायदे केले जातील, कोणी जाळपोळ करतील, दगड फेकतील, आगी लावतील, तो कायदा रद्द, तो कायदा नष्ट होईल, या वास्ता बांधून ठेवतील. ही नामांतराची प्रकरणे पहिलं प्रकरण आहे. भाषण केली सर्वांनी, बाबासाहेबांचं नाव कसं योग्य आणि कसं मिळालं पाहिजे. आणि मग त्याला संध्याकाळी 7 वाजता रेडिओवर बातम्या गेल्या, तेव्हा टीव्ही वगैरे काय नव्हते, रेडिओवर बातम्या गेल्या आणि दंगल पेटली. प्रश्न हा होता की अशा पद्धतीनं कायदे मंडळात संमत केलेले कायदे जर दंगल जाळपोळ करून जर रद्द होऊ लागले तर देशातील अल्पसंख्याक असलेल्या दलित समाजाला न्याय मिळणार नाही. आणि म्हणून आम्ही सातत्यानं सांगायचो, की नामांतराचा प्रश्न हा बाबासाहेबांचं नाव देण्याचा प्रश्न नाही आहे. नामांतराचा मुद्दा हा या देशातल्या लोकशाहीच्या अस्तित्वाचा मुद्दा आहे. ठराव संमत करून तुम्ही अंमलबजावणी करणार असाल तर या लोकशाहीला अर्थ राहणार नाही. दुर्दैव असं की आज ज्यांना ज्यांना लोकशाहीचा पुळका आलेला आहे, लोकशाही धोक्यात आलेली आहे, ती सर्व लोक नामांतराच्या मुद्द्याला एका विशिष्ट जातीचा आंबेडकरांचा प्रश्न समजून कधी उतरले नाही, सहकार्य. गौतम वाघमारेला पोलीस शोधतात आहे, आत्मदान करायचंय त्याला, पोलीस त्याच्या मागे लागलेले आहे. काल आमचा एक तो माणूस चढला होता पाण्यावर आत्मदान करायला, संतोष देशमुखाचा भाऊ, आणि त्याला डीएसपी खाली त्याला फोनवर मोबाईलवर सांगतो ये खाली ये. गौतम वाघमारेने पोलीस कोर्ट कलेक्टरला डीएसपीला पत्र पाठवलं आणि वेळ दिली, जागा दिली, पोलीस त्याला शोधतात आहे.
हुशार बसा ना, चर्चा बंद करा ना.
आणि गौतम आला कुठून? क्षणात क्षणात राख झाली, लोक मरायला लागले. नारायण गायकवाड नावाचा कॉन्स्टेबल होता, हवालदार, त्याने बंदुकीची गोळीवर पायाच्या अंगठ्याने चाप लावला आणि गोळी ते मारून घेतली. मराठवाडा विद्यापीठ नामांतर. प्रतिभा तायडे, असे अनेक लोक आहेत.
नसेल ऐकायचं तर घरी जा. कशाला थांबलो?
आमचा मुद्दा असा होता, 27 जुलैला ठराव संमत झाला, संध्याकाळी दंगल सुरू झाली, महिनाभर मराठवाडा पेटत होता, मराठवाड्यामध्ये अत्याचार होते, घराला आगी लावल्या, बऱ्याच भानगडी गेल्या.
समजलं नाही रे, समजायला पाहिजे.
आमच्या मित्रांना राग येईल, जीवन बारव समोरच बसलेले आहेत. मुख्यमंत्री शरद पवार होते. शरद पवारांनी पोलिसांना ऑर्डर दिला, it is a political agitation, ही राजकीय आंदोलन आहे, स्लो गो स्लो, लाठी हल्ला करू नका, अश्रुधूर फोडू नका, अटक सत्र करू नका. परवा कोम्बिंग केलं, एक महिना मराठवाडा जळत होता, तिथे कोम्बिंग केलं नाही, लाठी हल्ला केला नाही, अश्रुधूर फोडला नाही, काही केलं नाही. आणि मराठवाड्यातल्या आंबेडकरी जनतेच्या रक्षणासाठी मराठवाड्यामध्ये मिलिटरीला अपॉइंट करा, मिलिटरीला पाचारण करा, या मागणीसाठी 4 ऑगस्ट 1978 रोजी नागपूरला मोर्चा निघाला. तिथे मात्र शरद पवारने गोळ्या झाडल्या. दिलीप रामटेके, अविनाश डोंगरे, 6 भीमसैनिक इंदोरा चौकामध्ये, मेडिकल चौकात. आजही तिथे नागपूरला कधी गेला तर गोळीबार चौक नावाचा एक मोठा चौक.
आणि ही लढाई लढत असताना माझ्या वैयक्तिक असं ध्यानात आलं की नामांतरासाठी आग्रह धरणारी जी समिती होती, चिंतामणी सांगितल्याप्रमाणे बाबा आढाव होते, SM Joshi होते, युक्रांचे लोक होते, काँग्रेसचे लोक होते, समाजवादी लोक होते आणि सगळी लोकांना शरद पवारांच्या सोयीने आंदोलन करत होते. पहिला मुद्दा, आंदोलन कधी एकत्र होऊ दिलं नाही, त्यात फूट पाडाय, अनेक अनेक सांगायच्या गोष्टी नाही. अशा परिस्थितीत आमचे रिपब्लिकन नेते 78 साली विधानसभेमध्ये रिपब्लिकन पक्षाचे 5 ते 6 आमदार होते. डोंगरे होते, बालकृष्णन होते, सुहास कविस्कर होते, बरेच नाव आहे, आपले कांबळे होते, DP Kamble, Bajirao Kamble, 6-7 आमदार, शांताबाई दानवे होत्या विधान परिषदेत. परंतु रिपब्लिकन पक्षाची नेते मंडळी रिपब्लिकन पक्ष नामांतराच्या आंदोलनामध्ये असा हिरिरीने उतरत नव्हते. त्यांना त्यांनी ते पोरासोरांचं आंदोलन आहे म्हणे असं म्हणून म्हणत होते. आणि जी काही लोक करत होते ते शरद पवारच्या सोयीने करत होते. आणि मग अशा वेळेस बाबासाहेबांच्या नामांतराचा प्रखर लढा उभा करण्यासाठी चिंतामण आपण कवाड्याला घ्यायला गेलो होतो ना, आम्ही कवाड्याला घेऊन आलो. औरंगाबादला गेलो, मी होतो, डॉक्टर आयरे होते, दिनेश भडांगे होते. आणि नामांतराच्या आंदोलनाला सुरुवात केली मुंबईमधून. आणि रमाबाई नगर मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या आंदोलनाचं कॅम्प होतं, माहेरघर होतं, सेंटर होतं. आमचं ऑफिस तिथे धनराज हॉटेल होतं. त्या धनराज हॉटेलमधून 17 वर्ष नामांतराची चळवळ चालली. या रमाबाईच्या नगरातल्या आमच्या प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी नामांतराच्या आंदोलनात जे मदत केली, जे सहकार्य केलं, जे वाहून घेतलं, अभूतपूर्व आहे. मला आजही आठवण येते मल्हारी साठेची. मल्हारी साठे टॅक्सीवाला माणूस आंदोलनात नेहमी असायचा. जेलमध्ये माझ्यासोबत आर्थर रोड जेलमध्ये महिनाभर. मी कधी घाबरलो तर मला सांगायचा, भाई घाबरू नका, काय होत नाही. तर आमच्यावर कलम लावलं होतं 307 रीड विथ IPC 302. 307 झाला आहे आणि 307 302 मध्ये कधीही कन्व्हर्ट होणार आहे, जामीन मिळू नये.
आता आम्ही तर थोडं घाबरायचो, पण म्हणलं तर आम्हाला हिंमत यायचं. मल्हारी साठे असे खूप लोक आहेत आमच्या इथे. गाव खाला होते आमचे, खाला तर कुठला आली वाटलं शाखा प्रमुख. ते रमा हे ट्रान्झिट कॅम्पचं उद्घाटन नामांतर आंदोलनाने केलेलं आहे. आणि लोक का घुसवणार ट्रान्झिट कॅम्पमध्ये? 27 जुलै पावसाळ्याचा दिवस यायची लोक, हजारो लोक यायची आणि संपूर्ण रमाबाई जेवणाची व्यवस्था करायची. जे लोक मोर्चाला यायचे आपापल्या गावी जायचे, पुढच्या मोर्चाला सांगायचे की तानसेनभाई आम्हाला रमाबाईलाच उतरावा, रमाबाईलाच उतरावा. नामांतराच्या आंदोलनात रमाबाई ती शाखा आल्याशिवाय मोर्चा पुढे निघत नव्हता. या रमाबाईने नामांतराच्या आंदोलनातून अनेक लोक दिली. चिंतामण सारखं नेतृत्व या रमाबाई नामांतराच्या मुद्द्यावर आलं. दिवाकर शेजवळ सारखा एक विचारवंत कार्यकर्ता, नेता, पत्रकार या रमाबाईतून निर्माण झाला. आनंद शिंदेकर असतील, तुमचे अनिल केदारी असतील, ही सगळी या नामांतर लढ्यातून निर्माण झालेली नेतृत्व आहे. बाबासाहेब आंबेडकर, दादासाहेब गायकवाडांच्या 68च्या भूमिनाच्या नंतर रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीला असं काही कार्यक्रम आणि नामांतराच्या प्रश्नाने फक्त पाटी नाही बदलले. मी तुम्हाला सांगतो मामा, 89 सालामध्ये रामदास आठवले मंत्री झाले नामांतरामुळे. PM Kamble आमदार झाले नामांतर. बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न किताब दिला ना नामांतर, बौद्धांच्या सवलती नामांतर, असे अनेक. अहो नामांतराचं आंदोलन होतं, पण आमचे अधिकारी कर्मचारी ऑफिसमध्ये ताटमानाने काम करत होते. आम्हाला बोलवायचे, पैसे द्यायचे. अरे तुम्ही 6 महिने झाले, 1 वर्ष झाला, आले नाही पैसे घ्यायला. आंदोलन होतं. या झोपडपट्ट्या बसल्या मुंबईमध्ये नामांतरामुळे. काय हिंमत होती. तर आमचा चुनाभट्टीला एक दादा होता मोर खानविलकर, तिकडे सावंत. अरे नामांतर आंदोलनामध्ये आम्ही लोक आले, आले तिथे राहिली झोपडे, आज मालक झाले, SR मध्ये बिल्डिंगमध्ये गेले. आणि त्या नामांतराच्या चळवळीचा आज आपल्यासमोर माझं एकच विनंती, पोलीस पण आलेले आहे, की जो लढा आपण लढला त्या लढ्यातून आपण प्रेरणा घेऊन पुढे लढा करणार आहोत का नाही, आणि त्या लढ्याची रूपरेषा ठरवा. वामन दादाची नामदेव ढसाळांची कविता वाचणं आवश्यक आहे, पण त्या कवितेवर चर्चा झाली पाहिजे. चर्चा आमच्या मित्रांनी म्हणाले आता एक कविता नाही काय मला खूप आवडली होती, नरसाळ्या वांग्या बटाट्या कोण आहे रे बाबा, मला अजून नाही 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 नरसाळे कोण आहे?
तर ठीक आहे, 2 मार्चला आपण नाशिकला काळाराम मंदिराच्या निमित्तानं एक 5-25 कवी लोकांना बोलवतो आणि त्यांना विषय देतो. प्राप्त परिस्थितीमध्ये मी बघा सांगतो की आज देशामध्ये तुम्ही बघा बाबासाहेबांशिवाय राजकारण चालू शकत नाही. परवा नागपूरला गेलो, सगळे लोक निळ्या टोप्या, उद्धव ठाकरेचा मुलगा निळी टोपी निळी शाल घेऊन आला. ते मला जय भीम केलं, अरे म्हटलं म्हणतो जय भीम. आता निळ्या राजकारण बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय राजकारण चालू शकत नाही. आणि बाबासाहेबांचे लेकरं आणि बाबासाहेबांच्या लेकरांचे नेते मात्र त्याच्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे. रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, लय मोठमोठे साहेब आहेत. अरे परिस्थिती आहे, बाबासाहेबांच्या विचारावर राजकारण करणारे आपण लोक आहात, पण बाबासाहेबांचा विचाराचं काम आज चाललेलं आहे. काय चाललं तुम्हाला माहिती आहे, तर वेगळा विषय आहे. आणि म्हणून आपण 2 मार्चला नाशिकमध्ये कवी संमेलन ठेवलेलं आहे. त्याचा विषय आहे की रिपब्लिकन आंबेडकरी ऐक्य शक्य आहे का, महत्वाचं आहे का, आणि त्याचे उपाय काय, यावर आपण कवी संमेलन घेतलेलं. कवीने आपण कविता करायचं मी तुम्हाला कळवेल सर्व. मित्र हो, या पुन्हा 32व्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपण ह्या लढ्याला लढवलं, ती पिढी आज आहे, चिंतामान आपण आहोत आज, पण यानंतर हा लढा, या लढ्याच्या प्रेरणा भावी पिढीला प्रेरणादायक ठरो यासाठी खरी परिस्थिती, योग्य मार्गदर्शन, नामांतराचं यथार्थ मांडणी झाल्याशिवाय या लढ्यातून प्रेरणा येणार नाही, याचं जाणीव ठेवूया. शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतो. रमाबाई नगरीतील जनतेने ज्यांनी तनमन धनाने नामांतर लढ्याला सहकार्य केलं त्या तमाम रमाबाईच्या वासियांचं मनपूर्वक आभार कौतुक करतो. जय भीम.